ब्रेकनंतर स्वागत आणि एक मोठी बातमी येते ती बघूयात. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कल्याण मतदारसंघातील चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली होती. उपमुख्यमंत्री Eknath shinde हे मुख्यमंत्री असताना हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र वनमंत्री ganesh naik यांनी दरबारीपासूनच शिंदेंच्या या निर्णयाला विरोध केला होता आणि ही गावं समाविष्ट केल्यानंतर या गावच्या विकासासाठी होणाऱ्या खर्चाचा भार नवी मुंबईकरांवरती येऊ नये अशी भूमिका घेत ganesh naik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून ही गावं नवी मुंबईतनं वगळण्यात यावीत अशी विनंती केली. या पत्रामुळे thane जिल्ह्यात पुन्हा एकदा नाईक विरुद्ध शिंदे असा संघर्ष समोर आलाय. आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. विनय, याबद्दल काय माहिती?
नक्कीच आपण पाहिलं की ही चौदा गावांचा वाद हा आज आता नवीन नाही आहे. यापूर्वी देखील ही चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली होती. त्याचा विकास देखील नवी मुंबई महापालिकेने सुरू केला होता. मात्र ही पुन्हा गावकऱ्यांच्या विरोधानंतर ही गावं पुन्हा नवी मुंबई महापालिकेतून वगळण्यात आली होती. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळीच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आग्रहाखातीर हा निर्णय घेण्यात आला होता. आणि ही जी चौदा गावं आहेत, जी कल्याण शीळ फाटा रोडवरती ही गावं आहेत, याच ही चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री Eknath shinde यांनी घेतला होता. मात्र तो निर्णय घेतल्यानंतर त्याचवेळी गणेश नाईकांनी यांनी विरोध केला होता, कारण तत्कालीन महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी राज्य सरकारला पत्र लिहिलं होतं की या चौदा गावांचा जर विकास करायचा म्हटलं तर एकूण सहा हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हे सहा हजार कोटी रुपये महापा महापालिकेला राज्य सरकारने देण्यात यावे. हाच धागा पकडत वनमंत्री ganesh naik यांनी ह्या चौदा गावांना या नवी मुंबई महापालिकेतून वगळण्यात यावी, कारण ही चौदा गावांचा जर विकास करायचा म्हटलं तर सहा हजार कोटी रुपयांचा भार हा नवी मुंबईकरांवरती पडणार आहे. त्यामुळे एकतर राज्य सरकारने हा निधी नवी मुंबई महापालिकेला द्यावा, अन्यथा ही चौदा गावं वगळण्यात यावी असं थेट पत्र मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. आणि वेळ पडली तर मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून त्यांना ही परिस्थिती देखील समजावून सांगण्यात येईल असे देखील ganesh naik यांनी म्हटलंय. यावरून आता पुन्हा हा निर्णय राज्य सरकार काय घेतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र thane जिल्ह्यामध्ये एका नवीन चर्चेला सुरुवात झालेली आहे की Eknath shinde आणि विरुद्ध ganesh naik हा जो काही संघर्ष आपल्याला गेल्या काही दिवसांपासून विधानसभाच्या निवडणुकीच्या नंतर जो चित्र पाहायला मिळतोय त्याच्यामध्ये आणखीन एक आता नव्याने फोडणी देण्यात आलेली आहे आणि हा नवीन वाद आता पुन्हा समोर आला.
हम्म बरं, बिलकुल विनय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.